नमस्कार मंडळी, नमो बुद्धाय, जय भीम. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, मी आणि समीर, माझी बहीण आणि तिचा मुलगा आम्ही चाललेलो आहे गावात. तर तिला काहीतरी खरेदी करायची आहे म्हणून. तर हे बघा कसा बघते. आणि मला म्हणजे सध्या करायचीच नव्हती खरेदी, म्हणजे 8 एक दिवसांनी जाणार आहे मी परत गावात. माझ्या मुलीचा बड्डे आहे. तर चला मग तुमच्याबरोबर पण शेअर करते काय काय घेणार आहे तर.
ए पोगी, द्राक्ष खाते का तू?
दिले बाबा तुम्हाला.
खाते का द्राक्षे?
दिले.
हा?
बाबा, एक मिनिट. ए तो 50.
देऊ का तुला द्राक्ष खायला? हा, चला आपण द्राक्ष घेऊ. ए पोगी, ए पोगी, द्राक्षे, द्राक्षे बघ, द्राक्षे.
तर इथे थोड्या वेळ रिक्षा थांबली होती आणि खूप सारे असे द्राक्षे होते. तर म्हणून मग म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढावा, कारण रावल्याच नाही गेला एवढे द्राक्षे बघून मला. आणि त्याच्यानंतर घेतलेले आहे आम्ही हर्षूला चप्पल. तर इतक्या भारी भारी चपला होत्या ना तिथं. तर लहान मुलांचं आहे ना चप्पल असो किंवा कपडे असो, खूप भारी भारी वस्तू भेटतात आणि किंमत पण तशीच असती. तर याच्या पुढं काय मी व्हिडिओ काढला नाही, कारण आम्हाला दिलं दुकानदाराने हाकलून.
बघा, हे टकलं पोरग आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी. ही त्याची माय. आम्हाला दिलं काढून लोकांनी हसून हसून आमच्यावर.
तर इथे घेतलेले आहे माझ्या बहिणीने दोन नखपॉलिशच्या बॉटल घेतल्या आणि सिंदूर घेतले होते दोन, परत काहीतरी घेतलं होतं. तर आम्हाला दुकानदाराने बाहेर वगैरे नाही दिलं काढून. माझी बहीणच काहीतरी नवलिशेच बघितल्यासारखं करत होती, म्हणून ते लोक आमच्याकडे बघून हसत होते. तर इथे बघा, आम्ही निघालेलो आहे घरी. जय भीम.
आम्ही आलो आता घरी, कुल्फी घेतली आणि आमचा हर्षू झोपला. चला मग आमची खरेदी दाखवतो तुम्हाला. आमचे तोंड पार सुकून गेले.
तर आता आम्ही आलेलो आहे घरी, हातपाय धुवून वगैरे फ्रेश झालो आणि चहा पाणी झाला. तर चला आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय शॉपिंग केली. तर मी काहीच नाही केली, माझ्याजवळ पैसेच नव्हते. फक्त माझ्या बहिणीने काय आणलं ते दाखवती. आणि आम्ही जाणार आहे 8 एक दिवसांनी शॉपिंग करायला परत, दीदीचा बड्डे म्हणून. तर चला मग बघा आमची शॉपिंग. तर इथे बघा, दोन सिंदूर घेतले होते तिने, चॉकलेटी कलरचे होते. आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्या घेतल्या होत्या. तर पट्ट्या दोन जोड घेतले होते, एक तिची चॉईस होती आणि एक माझी होती. तर हे बघा, ही माझी चॉईस आहे. तर दुसरी एक तिने घेतली. तर हे मी दीदीसाठी घेतल्या होत्या. ती म्हणे दीदीला घे म्हणून, मग मी हे चॉईस करून दीदीसाठी घेतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र घेतलं होतं तिच्यासाठी तिने. तर छान आहे ना, मंगळसूत्र पण छान आहे आणि स्वस्तात मस्त आहे, मस्त 40 रुपयाचं होतं फक्त. आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्या घेतल्या होत्या. तर ह्या पट्ट्या तिच्यासाठी घेतल्या होत्या तिने. तर तुम्हाला कोणाची चॉईस चांगली वाटते, म्हणजे भारी वाटली, ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर माझी चॉईस माझ्या मुलीला पण आवडली, तिने पण त्याच घेतल्या होत्या. आणि समीरचं खूप चाललं होतं, या अंगठी दाखव, अंगठी दाखव. तर ही समीरला अंगठी घेतली होती. आणि ही एक जीन्स घेतली होती लेडीज, म्हणजे तिच्यासाठीच घेतली होती. तर बघा, अशी मस्त फुलपाखराची डिझाईन होती आणि भारी होती जीन्स पण आणि स्वस्त पण होती. बघा, त्याच्यावर तुम्हाला किंमत दिसली असन. तर कशी आहे जीन्स पॅन्ट ती पण सांगा. आणि त्याच्यानंतर घेतलेली आहे हर्षूला ही चप्पल. तिथूनच तुम्हाला मागं बघितलं तुम्ही तिथं. तर ही बघा, मस्त अशी वाजणारी चप्पल घेतली होती. तर समीरचं चाललं मस्त जोरजोरात वाजवणं. आणि इथे बघा, हा मस्त तांब्या घेतला होता. तर मी गावात गेली ना की मला अशा लहान मुलांच्या वस्तू दिसल्या का त्या घेऊशीच वाटतात, खूप भारी भारी असतात म्हणून. त्याच्यानंतर घेतली ही चप्पल. चप्पल पण खूप भारी आहे, मला म्हणजे खूप आवडली. पण ती आहे ना छोटी होते म्हणून तिला पण चेंज करायचं आहे. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा नक्की सांगा कमेंट करून. आणि एक चॉप पण घेतला होता हा बघा. तर चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.